भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे केम गाव या परिसरामध्ये बाबांचे सेवक दुर्योधनजी भोतमांगे दादा यांच्या निवासस्थानी नवे मासिक हवन कार्य नुकतेच पार पडलेले आहे. त्यानिमित्त एका भगवत गुणाची चर्चा बैठक या ठिकाणी सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माते आणि बुद्धीचे विधाते भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आम्हा सर्वांचे सद्गुरू, या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांच्या या संघर्षमय जीवनामध्ये आणि आपल्यासारख्या दुःखी कष्टी या मानवाला जागवण्यासाठी सहकार्य करणाऱ्या आमच्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या भगवत गुणाच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे गट नंबर 9चे मार्गदर्शक सन्माननीय आमचे मोठे बंधू नरहरी भाऊ इंकटकरजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या अंतर्गत गट नंबर 8 आणि गट नंबर 9 यांच्यातील मार्गदर्शक सन्माननीय कीर्तिभाऊ जिपकाटेजी, अरुणभाऊ रारोकरजी, गोगरे काकाजी, त्याचप्रमाणे देवेंद्र येंडेजी, त्याचप्रमाणे भगत काकाजी, त्याचप्रमाणे बाहेरगावून आलेले राजेशजी तिजारेजी, त्याचप्रमाणे शाहूजी आजबले साहेब, चरडेजी, उपस्थित असलेले सर्व मंचावर बसलेले आदरणीय मार्गदर्शक मंडळी, मंडळांतर्गत कार्यकर्ते, गटातील कार्यकर्ते, त्या सर्वांना आदरणीय मंचांना सर्वांना नमस्कार. उपस्थित असलेले सर्व बाबांचे सेवक, सेविका, बालगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. आजचा संचालन सूत्र सांभाळणारे संचालन दादा यांना सुद्धा माझा नमस्कार. पहा, आतापर्यंत आपल्याला सेवकांच्या माध्यमातून आणि मार्गदर्शकाच्या माध्यमातून काही मान्यवरांचे या ठिकाणी अमूल्य तुले या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला जे पाहिजे होतं ते खरोखर या ठिकाणी आपल्याला मिळालंच आहे. आणि अध्यक्ष महोदय आणि काही मार्गदर्शक या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी होणार आहे अशी अपेक्षा आहे. त्याच्यातूनही आपल्याला काही घेऊन जाण्यापुरतं आपल्याला या ठिकाणी मिळणारच आहे. तर मी जास्त वेळ घेणार नाही. वेळेच्या अभावी साहेब यांनी या ठिकाणी वेळेच्या अभावी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी संधी मिळाली, त्याबद्दल मी आजच्या संचालन सूत्र साहेबांचे मी धन्यवाद करतो. आणि पहा, मी छोटासा एक अनुभव सादर करतो एका सेवकांचा, कारण आपण आपल्या स्वतःच्या अनुभवावरही बऱ्याचशा ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून आणि भागवत कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सांगत असतो. पण एक सेवकाच्या अनुभवावर या ठिकाणी सांगत असतो. एक परिवार आहे, त्या परिवारामध्ये पहिला परिवार तो चांगला होता. काही दिवसांनी त्या परिवाराच्या दोन भावाचा परिवार आहे, एक आई आहे, तेही कामाला जातो आणि मोठ्या भावाचं लग्न झालेलं आहे. त्या परिवारामध्ये आपण पहिल्या प्रथम तुम्ही असो या मी असो, आदरणीय मंच असेल, आपण पहिल्या दिवशी एकतेचा प्रतीक दाखवला. एकतेचा प्रतीक दाखवल्यानंतर आपण त्या कोण्यातरी सेवकांच्या माध्यमातून मार्गदर्शकाकडे जाऊन आपल्या जीवनातली गाथा त्या ठिकाणी सांगितली. त्या सांगितल्यानंतर मी काही वेळेच्या अभावी आपण एकतेने कार्य केले. मार्गदर्शक आणि बैठकीच्या माध्यमातून सांगत असते, घोगरे काकाजींनी सांगितलं, बऱ्याचशा मार्गदर्शकांनी या ठिकाणी काही शब्दावर सांगितलेलं आहे. पण त्याच्यामध्ये आपण तात्पुरते या ठिकाणी बसतो आहे, त्या ठिकाणी आपण कान धरून आणि आपल्या आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, पण या ठिकाणी गेल्यानंतर आपण आपल्या मनामध्ये तो विसर्ग करतो आणि त्या परिवारामध्ये वागताना काही दिवसानंतर आपल्या परिवारातली एकता भंग होते आणि त्यामधून आपल्या मनामध्ये कोणती तरी भावना निर्माण होते आणि त्या निर्माण झाल्यावर पुन्हा आपल्या परिवारामध्ये तीच परिस्थिती येते. तर त्या परिवारामध्ये भावाचे जेव्हा लग्न झालं, त्यांच्या परिवारामध्ये त्या भावामध्ये जो एक परिवारामध्ये एक लहान भाऊ मोठा भाऊ, लहान भावामध्ये त्याच्या डोक्यामध्ये फरक पडला. तो चारदा परिवाराला सोडून तो सोडून सुद्धा गेला, 2-2 3-3 दिवस आलेला नाही. त्याची पोलीस कंप्लेंट सुद्धा वाटोळ्या पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेली होती. तो परिवार पुरा डगमगला होता. त्याच्यानंतर तुम्ही माझ्याकडे आले आणि त्यांना सांगितलं, त्यांच्या परिवाराला पुरायला बसवलं, त्यांचा खुलासा करून घेतला. तुम्ही स्लिप जसं बाजूच्या शेजारी आपल्या एरियामध्ये जो व्यक्ती जसा असला त्याला टॉर्चर करत असतात, म्हणजे हा असा आहे तसा नाही का, त्याच्या भावनाच्या पावसाने त्याला टॉर्चर करत असतात. त्यामध्ये त्याच्या परिवारामध्ये स्वतःच्याच परिवारामध्ये तो अडचण निर्माण होते. म्हणजे भाऊजा म्हणा का आई म्हणा का भाऊ म्हणा, आता कोणाचं नाव घेतलं जाणार नाही, पण त्या परिवारामध्ये तो कामाला जात होता, त्याची मानसिकता तशी होती, त्याची मानसिकता तशी होती. म्हणून तो कोणत्या कामाधंद्यात नाही आणि वेगळ्या वेगळ्या विचारामध्ये होता आणि त्यांच्या कार्यामध्ये वादविवाद निर्माण चालू होता. मी त्यांना सांगितलं की त्याला एक शब्द आवाज द्यायचा, विनंती करताना असो या प्रार्थना करताना असो, सायंकाळी त्याला एक वेळा आवाज द्यायचा, त्याच्या मागे हे बोलायचं नाही का तू येतच नाही, बसत नाही. त्याची मानसिकता आहे त्या पद्धतीनं, म्हणून तो तसा वागतो आहे. त्या परमेश्वराला मालूम आहे की त्याची बुद्धीचा विकास कसा आहे. तो बुद्धी सद्बुद्धी पूर्ण राहिला तो परमेश्वर आहे. पण तुम्ही जेवढा त्यांच्या मागे टॉर्चर कराल तेवढा त्याची मानसिकता अजून खराब होईल, त्याच्या मन विचलित होईल. त्याप्रमाणे काही दिवसानं तो 4 दिवसानंतर पुन्हा आला घरी, सरळ तो माझ्या घरी आला तो मुलगा, कारण कमसे कम आज वयाच्या लग्नाच्या वयापर्यंत आहे. साहेब रारोकर भाऊंनी सांगितलं त्या कारण त्यांच्याकडून कार्य चालू होते त्यावेळेस, आणि आज एरिया माझ्याकडे असल्यामुळे तो परिवार माझ्याकडे आला. तो मुलगा सरळ घरी आला. काकाजी म्हणले तुमच्यासोबत बोलायचं आहे म्हणे. त्यांनी आपल्या सर्व आपबीती आपल्या परिवारामधली सांगितली. आज तो मुलगा खरोखर त्या दिवसापासून तो कामाधंद्याला लागला. मी त्या परिवाराला नंतर बोलवलं, स्वतःहून बोलवलं, फोन लावून बोलवलं. त्या परिवाराला बोलवलं का तुम्ही आजपासून या मुलाला एक शब्द आवाज द्यायचा, विनंतीला असो या प्रार्थनेला असो, त्याचप्रमाणे करा, त्याच्या मागे टॉर्चर करू नका. आजपर्यंत तो खरोखर आपल्या स्वतःच्या बाबांनी दिलेल्या सद्बुद्धीच्या अनुसार तो कामाधंद्याला लागलेला आहे. तर म्हणण्याचा तात्पर्य, आपल्या परिवारामध्ये एखाद्या मुलाच्या मागे खूप लागतो तर खूप लागते परिवार, तर तो एकट्याच्या प्रतीक दाखवा. हा जेव्हा आपल्याच घरचे सदस्य त्या मुलाच्या कोणत्याही परिवारामध्ये सदस्य असो त्याच्या मागे लागला तर बाजूचे लोक तर शेजारी त्याला कोणत्याही भाषेत बोलण्याचं बोलतात, आणि आपण बाहेरच्या व्यक्तीने अगर बोललो तर आपण त्याला बोलतो तू काहून बोलणार रे बाबा असा, त्याच्यासोबत वादविवाद निर्माण करायला जातो. पण पहिले प्रथम आपल्या परिवाराच्या सदस्य लोकांना एकतेचा जेव्हा प्रतीक दाखवतो, आपल्या परिवाराला सदस्य असा थोडासा बुद्धीचा त्याचा कसा विकास आहे हे सर्वप्रथम तुम्हाला मालूम असते, बाजू शेजाऱ्याला नंतर मालूम पडते. त्या दृष्टिकोनातून आपल्या परिवारामध्ये तसं अगर वागलं तर खरोखर आपल्या परिवारामध्ये बाबांचे शब्द हे वाया जाणार नाही, तुमच्या कामी येणार आहे. कोणाच्या शब्दानं होत नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शब्दावर ते भगवंत कार्य करत आहे, म्हणून आपल्याला आपलं कार्य करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला काय घेऊन जायचं आहे आणि काय न्यायचं आहे, काय या ठिकाणी सोडायचं आहे, हे तुम्हाला आम्हाला विचार करायचा आहे. येथून अगर चांगली वस्तू आली त्याचा प्रचार आपण करत नाही आणि वाईट विचाराचा शब्दाचा प्रचार आपण पटकन करतो, पटकन होते. म्हणून चांगले विचार या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न कराल, तुम्ही नेण्याचा प्रयत्न कराल आणि आपल्या परिवारामध्ये एकतेचा प्रतीक, पहिलं प्रथम आपला परिवार, त्याच्यानंतर परिसर, त्याच्यानंतर गट. अगर आपण आपला परिवाराचा अगर बघितला नाही तर आपण आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या पुन्हा दुसऱ्या सेवकांना मी जास्तीचं सांगून पर्याय नाही. पहिले आपला परिवार बघण्याची गरज आहे. तत्व शब्द नियमाच्या आधारे तर आपल्या परिवारामध्ये आणि परिसरामध्ये एकतेचं प्रतीक दाखवण्याचे कार्य महान त्यागी बाबा दिमतीच्या शब्दावर करतील. आणि ज्याला नाही करायचं आहे, गोगरे काकाजी म्हणलंच आहे, करणी उतरो अपनी अपनी पा, ते मला येत नाही त्याचं पूर्ण शेर. काकाजीला जिथे नेहमी ते शब्दसुभामध्ये बोलत असतात. म्हणून कर्म येतच करायचं आहे, येतच भरायचं आहे. पहिल्याच्या युगामध्ये होतं, येतं करा म्हणते ना, मेल्यानंतर भरा असं म्हणणं होतं, पण आता तसं नाही राहिला. आता या ठिकाणी येतच करा आणि येतच भरा आहे. या पद्धतीचे आपल्याला आपण लहान मुलगा असो या वडीलधारा असो या काकू असो, त्यांना आपण सन्मानानं बोलू तर तो आपल्याला काकाजी किंवा काहीतरी शब्द चांगल्या शब्दासुंभामध्ये बोलेल. अन्यथा तुम्ही त्याला तरे तुरे म्हणलं तर तो तुम्हाला एक दिवस बोलणार आहे. ही दक्षता आपल्या मनामध्ये आचरण आणलं तर आपल्या परिवारामध्ये आपले मुलं शिकतील किंवा आपण आई वडील भगवत गुणाच्या चर्चा बैठकीच्या मध्ये भाग घेतला जाईल तर तुम्ही आई वडील त्या मुलांना म्हणाल की बाबा तुम्ही परमेश्वरी बैठकीमध्ये का नाही जा. अगर आई वडील जर सहभाग होत नसतील तर आई वडिलांना अधिकार बी नाही. बरोबर आहे का नाही? मी जरी खर्रा खात असेल, मुलगा खात आहे तर म्हणतोच ना, माई वडील तर खाते आहे का नाही? तर पहिलं आपल्याला शिकावं लागेल, या परमेश्वरी कार्याचा भाग आपल्याला घ्यावा लागेल, तर आपल्या मुलांना त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करू. मार्गदर्शक माध्यमातून आपल्याला सांगतच असतात, कोणत्याही मार्गदर्शक वाईट सांगणार नाही, ते चांगल्या दाटून सांगाल, समजून सांगाल, पण सांगेल. पण आपण आपल्या परिवारांनी स्वतःनी स्वतःचा मंथन करण्याचा योग्य करायला पाहिजे तरच. नाही तर एखादा मार्गदर्शकांना दाटून म्हणलं, अरे हा मार्गदर्शक खूप दाटते रे बाबा म्हणते, त्याची कुठेतरी अवहेलना चालू होऊन जाते. म्हणून स्वतःहून स्वतःचे विचार आपल्याला करायचे आहे. मी जास्त वेळ घेतला असेल, मी म्हणलं पहिल्या शब्दात जास्त वेळ घेणार नाही, पण बोलताना थोडासा वेळ होता, त्या कारणाने मी चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा पालन तुम्ही जीवनभर करण्याचा प्रयत्न कराल, मी बी जीवनभर करण्याचा प्रयत्न करेल. आपल्या परिवारामध्ये आणि परिसरामध्ये आणि सेवकांमध्ये एकतेचा प्रतीक दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही सुद्धा कराल, मीही करण्याचा प्रयत्न करेल. एवढंच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो आणि सर्वांना.